Good morning everyone. आज रविवार दिनांक 21 जानेवारी 2024, सकाळचे 6 वाजून 30 मिनटं झालेले आहेत. आम्ही मजले बाबूजमाल आणि तुकाई हा एक सर्कल ट्रेकसाठी आज सगळे उपलब्ध झालेला आहे. सोबत सचिन कोळी, महादेव गायकवाड, आर्यन गायकवाड, राहुल गायकवाड आणि भास्करराव मोतुगडे दिसतच नाही आहेत.
हाय. हॅलो. दिसतच
दिसत नाही.
हा, आता दिसत.
आता.
असं कसं होईल?
तर <laughs> तर ट्रेक सुरू झालेला आहे आणि साधारण 11.5 किलोमीटरचा ट्रेक आहे.
मोये मोये.
प्लॅन आहे की 3.5 तासात, 3 तासात पूर्ण करायचं. बघूया, ह्या स्पीडनं जर गेलो तर नक्कीच पूर्ण होईल.
थोडस रनिंग करूया, चला.
ओके, तर ट्रेकिंग एक साधारण एक 10-15 मिनटं झालेले आहेत सुरू करून आणि आम्ही जस्ट आता मजले डोंगरच्या जवळ आलेलो आहे. बघू शकता तुम्ही, सगळे कार्यकर्ते अगदी उत्साही आहेत, उत्साही.
उत्साहात आहेत.
आता हाच उत्साह एक 2 तासानंतर आपण रेकॉर्ड करू. <laughs> काय काय आर्यन? काय नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही.
तेल निघलेलं आहे.
Good morning.
Good morning Miraj.
<laughs> आता तुम्ही काय म्हणणार? Good morning Arjun Wad.
Good morning Arjun Wad.
नव्या तेल निघल्या. चला, आम्ही मजले डोंगरच्या डोंगर माथ्यावर पोहोचलेलो आहे. How is the Josh?
Yes sir.
Hi hi hi. कसा राहुल, कसा आहे?
जाम जाम झाले.
मय मय धावतोच तुम्हाला, थांबा. कसा आहे?
मोये मोये.
आणि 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 बघू कसा आहे?
मोये मोये.
वाह, क्या सीन है. राहुल, पानी चला जाएगा. ए, पानी चला गया. ओय आर्यन, काय काय, कसा आहे?
चांगला आहे.
कसा कसा?
कसा आहे?
हे बघ, आम्ही परत येतोय, काय हे नाही, तिथेच जरा उतरायला हे होतं.
होय होय, करेक्ट.
करेक्ट.
काय काय सचिन, करेक्ट आहे ना?
सचिन.
बरोबर, करेक्ट आहे, करेक्ट आहे.
ओके.
पुढच्या रवत जायचं ते बूट घ्यायचे बघ.
<laughs> आजा आजा.
ट्रेकिंगची शूज मागूया. नाही, मी कॅमेरा घेऊन परत. कसाय कसाय पप्पाय कसाय?
अनेकदा अनेकदा अनेकदा.
कसाय कसाय?
चला ओके, सकाळचा आमचा फलाहार झालेला आहे. ओके राहुल,
हो एकदम.
आता ट्रेक आमचा निम्म्यापर्यंत आलेला आहे, 50%. आता आम्ही तुकाई डोंगर रांग जी आहे ती समोरची, त्या डोंगर रांगेवरून तिथं खाली उतरणार आहे. एक साधारण 11.5 किलोमीटरचा ट्रेक आहे सगळा मिळून. आत्ता 5.5 किलोमीटर झालेला आहे, अजून निम्मा ट्रेक शिल्लक आहे.
गुलकोंडे.
मोये मोये.
<laughs> मय मय होईल. ओके, तर सकाळचे 9 वाजून 11 मिनटं झालेले आहेत आणि जो आमचा ह्या ट्रेकचा जो शेवटचा पॉईंट होता तो तुकाई मंदिर, आम्ही तिथं पोहोचलेलो आहे. इथून साधारण ही जी वाट दिसते त्या वाटेपासून एक साधारण 4 किलोमीटर, सॉरी 3 किलोमीटर अंतरावर आता आमचा लास्ट पॉईंट आहे.
ही वाट दूर जाते.
सगळे कार्यकर्ते आहेत.
अनेक कार्यकर्ता तिकडे बसलेला आहे. चुकून राहिलेला आहे चिमुकला.
चिमुकला. चला आता आपल्याला रिटर्न प्लॅन करायचा, इकडून नाही वरून जायचं आहे.
माझा चोकोला.